नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, परभणीमध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह आहे, कारण भारतीय संविधानाचा अपमान हा संपूर्ण भारताचा अपमान असतो आणि याचा निषेध सर्व स्तरामध्ये झाला पाहिजे. सर्वांनी सर्वांसाठीच ही अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे, कारण राष्ट्रनिर्माणामध्ये भारत जो हे राष्ट्र जे निर्माण झालेलं आहे ते भारतीय संविधानामुळे निर्माण झाले आणि संविधानामुळे आज हे राष्ट्र आहे. त्यामुळं संविधानाची विटंबना किंवा संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड हा केवळ आंबेडकरी अनुयायांनी रस्त्यावर उतरण्याचा विषय नाही, तर हा विषय सर्वांचा आहे. फक्त तो रिॲक्ट व्हायची पद्धत वेगवेगळी असेल असं असू शकते. पण आपल्याकडे सातत्याने हे दिसते आहे की आंबेडकरी अनुयायी संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरतात, बाकी सगळी बग्याची भूमिका घेतात, तर हे सुद्धा गैर आहे. आम्ही भारताचे लोक म्हणून आपण पुढं आलं पाहिजे आणि अशा सगळ्या संविधानिक मूल्य जेव्हा डावलली जातात, म्हणजे विटंबना झाली तेव्हाच आम्ही भारताचे लोक पुढे आलं पाहिजे असं नाही, तर जेव्हा जेव्हा म्हणून संविधान डावललं जाते तेव्हा तेव्हा आम्ही भारताचे लोक म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. कारण दोन उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी ही सुद्धा असंवैधानिक आहे हे सांगण्यासाठी सुद्धा आम्ही भारताचे लोक म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. संसदेचा विधिमंडळाचा अध्यक्ष हा निपक्षपाती आणि तटस्थ असतो, त्यांनी कोणालाही डिस्क्वालिफाईड केलं नाही म्हणून त्याची पुन्हा निवडणूक नियुक्ती होत असेल तर ती सुद्धा असंवैधानिक आहे. हे सुद्धा बोलण्याचं धाडस आम्ही भारताचे लोक म्हणूनच केलं पाहिजे. संविधान केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायासाठी महत्वाचं आहे असं नाही, तर संविधान हे भारतातल्या प्रत्येकासाठी महत्वाचं आहे. कारण कुठलंही धर्माधिष्ठित राज्य हे त्या धर्मातल्या लोकांनाच सर्वात अगोदर गुलाम करते, मग ते कुठलाही जगातला धर्म असो, कारण त्या धर्माच्या आदर्शानुसार जेव्हा ते चालते किंवा एखाद्या धर्माचा तुम्ही गर्व आहे असं जेव्हा म्हणता असता तेव्हा त्या धर्मामध्ये त्याच धर्माची लोक सगळ्यात अगोदर गुलाम होत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सगळ्यातून भारतीय संविधान निर्माण झालेलं आहे आणि ते एक साधन आहे आणि ते समताधिष्ठित समाज रचनेचं स्वप्न पाहते आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगतविख्यात तत्वज्ञ आणि भारतीय संविधानाला सामाजिक न्यायाची दिशा देणारे राष्ट्रपुरुष होते. त्यामुळे भारतातील प्रत्येक नागरिकाला, शासन व्यवस्थेला व सरकारला त्यांच्याविषयी किती आदर असेल याची कल्पना जगातील इतर देशांना येणे कठीणच आहे. डॉक्टर आंबेडकरांचा जन्म भारतात झाला असला तरी त्यांनी भारताच्या सामाजिक आर्थिक जडणघडीत जडणघडणीमध्ये मोलाचं योगदान दिलेलं असेल.
तरीही त्यांचं कार्यक्षेत्र केवळ भारतापुरतं कधीच मर्यादित राहिलेलं नाही. त्यांच्या हयातीतही जगभर त्यांचा आदर केला जात होता आणि आजही देश विदेशात त्यांना आदर्श मानले जाते. त्यांच्या विचाराचा, लेखनाचा अभ्यास केला जातो. हे खऱ्या अर्थाने संपूर्ण भारताचा वैभव आहे, वैचारिक वैभव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जगात सर्वात जास्त पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. त्यांचा आदर्श येणाऱ्या पिढ्यांनी घ्यावा, त्यांच्या विचारातून प्रेरणा घ्यावी, हा त्यामागचा उद्देश आहे. कारण काही अविचारी व्यक्ती या पुतळ्यांची तोडफोड करतात, ते माथेफिरू कोणाच्या सांगण्यावरून हे कृत्य करीत असतील हा प्रश्न पडण्याचे कारण म्हणजे नुकतीच परभणी जिल्ह्यामध्ये परभणीत घडलेली घटना. एका माथेफिरूने शहरातील रेल्वे स्थानकासमोरील चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना याआधीही भारतातील विविध राज्यामध्ये होत आलेली आहे. रमाबाई नगरामध्ये जे झालं ते सगळ्यांना ज्ञात आहे. देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे प्रचंड संख्येने उभे उभारलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर विरोधक त्यांच्या पुतळ्याची त्यांच्या काही पुतळ्यांना लक्ष्य करताना दिसतात. आंबेडकरी विचारांना विरोध करायचा तो पुतळ्याच्या आडून अशी धारणा अशा व्यक्तींच्या मनामध्ये असते. वैचारिक विरोध करणे शक्य नसल्याने अशी कृत्य केली जात असावीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील पहिला पुतळा त्यांच्या हयातीतच उभा करण्यात आला. हा ऐतिहासिक अर्धाकृती पुतळा कोल्हापुरातील बिंदू चौकात उभारण्यात आला होता. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे एकोणीसशे पन्नासमध्ये बिंदू चौकात स्थापन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते भाई माधवराव बांगल हे या पुतळा समितीचे अध्यक्ष होते. शिल्पकार बाळ चव्हाण यांनी हा पुतळा साकारला होता. तत्कालीन नगराध्यक्ष दमा साखोळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रतिमा समितीकडून तो नगरपालिकेस कर्मवीर करवीर नगरीत नगरीतील जनतेच्या वतीने प्रदान करण्यात आला. आणि आपण पाहतो की संपूर्ण जगभरामध्येच बाबासाहेबांचा विचार आणि स्मारकं उभी राहिलेली आहेत. महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जसा महाराष्ट्रावर प्रभाव आहे तसाच तो बांगलावरही होता. बांगल यांच्यावर तो प्रभाव असल्यामुळं त्यांच्या कार्यातून शाहू नगरीतील तरुणांना सतत स्फूर्ती मिळाली पाहिजे हा त्यामागचा उद्देश होता. आणि या उद्देशाने त्यांनी ब्रांचचे पुतळे घडवून हे पुतळे या ठिकाणी बसवलेले आहेत. नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी शेकडोच्या उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. बिंदू चौकाच्या डाव्या बाजूला डाव्या उजव्या बाजूच्या गर्दीतून भाई बांगल यांनी दोन सामान्य माणसाला हाताला धरून नेलं. हे एक म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि म्हणून मी हे आपल्याला सांगतो की ज्या गर्दी जी थांबली होती डाव्या आणि उजव्या बाजूला, त्या गर्दीतून त्यांनी दोन सामान्य माणसाला हाताला धरून नेलं आणि त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे जगभरही आहेत, तरीही या पुतळ्यांचे ऐतिहासिक महत्त्व आहे. आंबेडकरवाद्यांसाठी बिंदू चौक हे आदराचे आणि महत्त्वाचे ठिकाण आहे. दोन हजार बावीसमध्ये अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात असलेल्या रिद्धपूर गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली गेली होती. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी घटनेचा निषेध केला. त्यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी जाळपोळ आणि तोडफोडही केलेली होती. परभणीतील घटनेनंतरही आंबेडकरांचे अनुयायी रस्त्यावर उतरले आणि निषेध करू लागले. मात्र पोलीस प्रशासनाने निषेध करणाऱ्यांना धमकावले असल्याने जमाव संतप्त झाला. हे माथेफिरू वारंवार डॉक्टर आंबेडकरांच्याच पुतळ्याची विटंबना का करत असावेत? यामागे काही सुप्त शक्ती आहेत का? भीमा कोरेगाव दंगल घडून आणली गेली, डॉक्टर आंबे आंबेडकरी अनुयायांवर दगडफेक केली गेली. हा मुद्दा आंबेडकरी विचारांना डिवचण्याचा प्रयत्न तर नव्हे. गावागावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवावर दगडफेक केली जाते. सोनपेठ तालुक्यातील एका गावात अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवादरम्यान अडवणूक करण्याचा प्रयत्न झाला. अशा कितीतरी घटना सांगता येतील. हा प्रकार राज्यात पोलीस प्रशासन असताना घडतोच कसा, हा प्रश्न पडणे साहजिकच आहे आणि तो प्रत्येकाला पडला पाहिजे. गावागावातील शहराशहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची भीती का? आधुनिक भारताचे शिल्पकार उभे राहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार का नको आहेत? पुन्हा मनुव्यवस्था लावण्यासाठी का? परभणीत भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली गेली तर केवळ आंबेडकरी अनुयायांनी रस्त्यावर का उतरावे? इतरांना संविधान हक्क अधिकार देत नाही का? केवळ घरात बसून समाज माध्यमातून बोट फिरवून चार ओळी निषेधाच्या लिहिल्या म्हणजे झाले असं होत नाही. असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात आणि ते उपस्थित होणं स्वाभाविक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी प्रथम भारतीय आणि अंतिमही भारतीयच, तर आम्ही भारताचे लोक आहोत हे विसरलोय का? काल, आज आणि उद्याही संविधानाचं रक्षण करण्यासाठी आंबेडकरी विचाराच्या व्यक्ती आणि अनुयायी पुढे येतात. ही परिस्थिती बदलणे आवश्यक आहे. या अविचारी घटनेचा निषेध आम्ही भारताचे लोक म्हणून केला पाहिजे. देशभरात कुठेही अशा अनुचित घटना घडल्या की केवळ आंबेडकरांचे अनुयायी रस्त्यावर उतरतात, ही वस्तुस्थिती आहे.
मनुवादी व्यवस्था लादण्याचा प्रयत्न कितीही झाला तरी आंबेडकर अनुयायी आणि संविधान प्रेमी प्रेमी रस्त्यावर येऊन निषेध करतील हीच काय ती अपेक्षा. मित्र हो, आपण जर या विचाराच्या पाठीशी उभं टाकलो नाही आणि मनुवादी व्यवस्था जर आली तर त्या व्यवस्थेमध्ये सर्वात अगोदर महिलांचं शिक्षण बंद होईल, त्यानंतर हिंदू धर्मातल्या चातुर्वर्ण व्यवस्थेतील सगळ्या खालच्या लोकांचे अधिकार बंद होतील. आणि म्हणून कुठलंही धर्मराज्य, कुठलीही धर्मव्यवस्था ही त्या धर्मातल्याच व्यक्तीला सर्वात अगोदर गुलाम करत असते. आणि म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय संविधान हे व्यक्तीला प्रतिष्ठा देते, व्यक्तीला स्वातंत्र्य देते, धर्माला नाही. आणि म्हणून या अर्थाने भारतीय संविधान आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या संविधानाचा जागर घातला पाहिजे, या संविधानाचं भजन केलं पाहिजे, या संविधानाचं आपण पारायण केलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष अमृतमहोत्सवी वर्ष या संविधानाचं आहे आणि या वर्षामध्ये जर आपली मानसिकता अशी असेल तर याचा शोध आपण घेतला पाहिजे आणि आम्ही भारताचे लोक, आपण भारताचे लोक झालो पाहिजे. आणि हा ही सगळी प्रश्न आपली आहेत आणि आपली प्रश्न आपण सोडवताना सांकेतिक पद्धतीने संविधानाचे दर्शन घेत असेल, पाया पडत असेल आणि वर्तनामध्ये राजकीय सत्तेमध्ये संवैधानिक मूल्य डावलले जात असतील तर त्याचा सुद्धा आपल्याला निषेध करता आला पाहिजे. संसद संसदेमध्ये जाताना पायऱ्यांच्या पाया पडून जाणं मंदिरात गेल्यासारखं आणि संसदेमध्ये सगळ्यांना मुक्तपणे प्रश्नांवर चर्चा न होणं, ती चर्चा ऐकण्यासाठी पंतप्रधान उपस्थित न राहणं, ह्या गोष्टी अत्यंत घातक आहेत. संविधानाची आपल्याला पूजा करायची नाही तर संविधान आपल्याला अंमलबजावणी करायची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि संविधानाची अंमलबजावणी तेव्हाच होऊ शकते जेव्हा आपण भारताचे लोक तिच्या रक्षणासाठी उभे राहू. आणि म्हणून संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षामध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी समारोपाच्या भाषणामध्ये हे सांगितलेलं आहे स्पष्टपणे की संविधान हे शेवटी साधन आहे आणि या साधनाचं श्रेष्ठत्व तिचा वापर करणाऱ्या व्यक्तींवर अवलंबून असते. त्या जर नालायक निघाल्या तर ते त्याचं साध्य ती गाठू शकत नाही. आणि म्हणून साधनाचं श्रेष्ठत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. पंडित नेहरूंचा नऊ ऑगस्टचा एकोणीसशे शेहेचाळीसचं भाषण सुद्धा आपण वाचून पाहिलं पाहिजे, पुन्हा पुन्हा ते वाचलं पाहिजे, कारण त्यांनी संविधान सभेला उद्देशून जे भाषण केलेलं आहे की आपल्यावर किती भूतकाळाची आणि भविष्यातल्या चाळीस कोटी लोकांची जबाबदारी सोपवलेली आहे आणि म्हणून संविधान सभेचं काम काय आहे आणि त्यातून मग संविधान सभेने जे काम केलं, बाबासाहेबांनी जे रात्रीचे दिवस केले आणि जे काम केलं आणि त्यातून जे संविधान निर्माण झालं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ज्याला स्वीकृती मिळाली, त्या घटनेच्या शिल्पकारांनी, त्या घटना तज्ज्ञांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्यासाठी आपण त्याचं रक्षण केलं पाहिजे. आणि हे रक्षण करणं ही भारतीय नागरिकाची, आम्ही भारताचे लोक नाही तर आता आपण भारताचे लोक म्हणून जबाबदारी आहे, हे आपण लक्षात घ्यावं. या आजच्या दिवशी एवढंच. आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.